आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये इप्टातर्फे एक Dhai Aakhar Prem के या नावाची एक सांस्कृतिक पदयात्रा ही होणार आहे 19 जानेवारी ते 24 जानेवारी या काळामध्ये. आणि मुळात हा जो ढाई अक्षर प्रेम के असं ज्याला म्हटलं जातं, कबीरांचा संदेश, तर देशभर अशा पद्धतीने म्हणजे भगतसिंगांच्या जयंतीपासून महात्मा गांधींच्या पुण्यतिथीपर्यंत अशी ही जी पदयात्रा देशभरामधून होते आहे, ही महाराष्ट्रात त्या कालावधीमध्ये असणार आहे. आणि ही खरोखर खूप चांगली आणि अभिनव कल्पना आहे. देशभर एक प्रेमाचा, बलिदानाचा, त्यागाचा हा संदेश घेऊन जाणारी. तर याला नागरिकांचं खूप मोठ्या प्रमाणात समर्थन मिळालं पाहिजे. देशभर आज आपण जे बघतोय गेली काही वर्ष की प्रचंड द्वेष लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. जाती जातींचा द्वेष आहे, धर्मधर्मांचा द्वेष आहे, भाषांमधला द्वेष आहे, अनेक प्रकारचे द्वेष जन्माला घातले गेलेले आहेत गेल्या काही वर्षामध्ये. आणि त्याच्यावरचं हे एक उत्तर आहे. म्हणजे माझं हे कायमचं मत आहे की hatred has an expiry date. द्वेषाला मरण अटळ आहे, पण द्वेषाला तितक्या लवकर मरण येईल जितक्या निर्धाराने आपण हे ढाई अक्षर प्रेम के हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि ही भावना एकमेकाच्या मनात निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्नरत राहू, तोपर्यंत तेव्हाच याचं खऱ्या अर्थाने यश आहे. तरच या देशामध्ये पसरलेला द्वेष हा संपायला मदत होईल आणि पुन्हा एकदा भारत, या भारताच्या निर्मात्यांच्या स्वप्नामधला जो भारत होता, जो रवींद्रनाथ टागोरांनी त्यांच्या कवितेत म्हटला होता की चित्त जहा भयविहीन शीर्ष जहा उच्चरे, सत्य का गंभीर जहा वाणी का उत्सरे, भेद ओ प्रभेदमयी कुंचित दीवार बीच घिर घिर कर जगत जहा नहीं खंड खंड रे, सत्य चित्त जहा भयविहीन शीर्ष जहा उच्चरे. हा स्वप्नातला भारत हा तरच अस्तित्वामध्ये येऊ शकेल जर हे ढाई अक्षर प्रेम के आपण यशस्वी करू शकलो आणि या द्वेषावर मात करू शकलो तर.